पुणे, मुंबई, नाशिक, हैद्राबाद, लातूर, औरंगाबाद, परभणी येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist chiropractic doctor Shaikh Imam यांच्या जादुई स्पर्शांचा वेदनामुक्त केंद्राचा कॅम्प रुग्णाच्या आग्रहास्तव लातूर इथं दिनांक 22, 23, 24 डिसेंबर रोजी 3 दिवस, नाशिक इथं 29, 30, 31 डिसेंबर या 3 दिवस आणि पुणे इथं 2, 3, 4 जानेवारी रोजी 3 दिवस वेदनामुक्त कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. जुनाट वेदनाग्रस्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर शेख इमाम यांनी केलं आहे. पुणे, मुंबई, नाशिक, हैद्राबाद, औरंगाबाद, परभणी, लातूर येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist chiropractic therapist doctor Shaikh Imam यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प रुग्णाच्या आग्रहानं लातूर इथं दिनांक 22, 23, 24 डिसेंबर या 3 दिवस, नाशिक इथं 29, 30, 31 डिसेंबर रोजी 3 दिवस आणि पुणे इथं 2, 3, 4 जानेवारी 2024 रोजी 3 दिवस कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या थेरपीच्या जादुई स्पर्शानं मान, पाठ, कंबरदुखी, मणक्याचे गॅप तसंच हातापायांना मुंग्या येणं, नस आखडणं, दबणं, मणक्याचे आजार कमी होतात. केंद्राच्या थेरपी आणि आयुष प्रमाणित औषधांना अनेक अवॉर्ड मिळालेली आहेत. या व्याधीपासून आपणही वेदनाग्रस्त असाल तर वेदनामुक्त केंद्राच्या थेरपीचा एकदा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर शेख इमाम यांनी केलं आहे. रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी 8605073797 या नंबरवर संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
ताई, काय नाव आपलं?
दीपा दीपा प्रशांत पवार.
कुठून आला?
नाशिकच, अश्विन नगर.
बरं, काय त्रास होता?
हाताची माझी नस खूप चोकअप झाली होती. डॉक्टर म्हणे ऑपरेशन करावं लागेल म्हणे. एक दीड लाख खर्च येईल म्हणे, पण ऑपरेशन करूनही तुमचा हात नीट होईल याची मी गॅरंटी देत नाही.
हा, म्हणजे एवढा त्रास होता?
हो, स्पेशलिस्ट डॉक्टरचं नाव नाही आठवत त्याला, पाटील कोणी होते. पण मी त्याच्यानंतर ऑपरेशन टाळल्यानंतर जवळजवळ 10 वर्ष मी एका हातावर झोपू नाही शकले, डाव्या हातावर.
10 वर्षे?
हो, म्हणजे मुलगा जेव्हा तिसरीला होता तेव्हा हाताला फॉल्ट झालेला.
10 वर्षे?
आज मला इतक्या वर्षानंतर आज माझा हात चांगला झालेला आहे.
म्हणजे 10 वर्षापासून तुम्हाला वेदना होत्या, 10 वर्षे.
हो, वेदना मी सहन केले. मला खूप बोलले, कोणी म्हणायचं हे असं करते, कोणी म्हणते, पण मला माहिती मी काय सहन केलेलं आहे.
आणि एका हातावर म्हणजे एवढा त्रास होता, झोपता येत नव्हतं एका हातावर?
हो, नाही, ह्या हातावर झोपली यांना माहिती आहे, अजिबात मी झोपले नाही.
एका हातावर झोपता येत नव्हतं, म्हणजे एवढं भयानक त्रास होतं.
नाही. हो, खूप त्रास होता.
आणि डॉक्टर दाखवले तर ऑपरेशन सांगितले, 1.5 लाख रुपये खर्च सांगितले आणि नस फाटली म्हणून सांगितले, म्हणजे एवढा भयानक त्रास.
हो, 1.5 लाख रुपये तरी. हो, नस फाटलेली. हो.
मग आता जे आपले डॉक्टर साहेब आले, शेख इमाम साहेब पुण्याहून, त्यांच्या थेरपीने किती मिनिटामध्ये वेदनामुक्त झालं तुम्ही?
हां. जवळजवळ 20 मिनिटामध्ये मला अगदी म्हणजे जवळजवळ 90% मला फरक पडला आहे.
आता काय दुखायला अजून?
नाही, आता काहीच नाही.
म्हणजे 100% दुखायचं बंद झालंय. आणि झोपून बघितलं तुम्ही, काही त्रास व्हायला?
बंद झालं आहे तर. हो, झोपून बघितलं. नाही.
वा वा, ग्रेट.
किती मिनिटामध्ये?
एक 15-20 मिनटं त्यांनी ते
फक्त म्हणजे 1 ते 1.5 म्हणजे 10 वर्षाच्या वेदना 15 ते 20 मिनिटात गायब.
हो. हो.
हात वर करा, दोन्ही हात वर करा. काही त्रास व्हायला?
नाही नाही.
राईटला करा, दोन्ही करा सर, म्हणजे काही त्रास नाही.
नाही.
वा वा, ग्रेट. म्हणजे 10 वर्षानंतर तुम्ही 15 ते 20 मिनिटात वेदनामुक्त झालो.
हो. हो.
मग असे आपल्यासारखे भरपूर लोक वेदनाग्रस्त आहे, अशा लोकांना काय संदेश देणार आपण?
हो. सर्वांनी डॉक्टरांकडे येऊन आपलं दुःख दूर करून आनंदी जीवन जगा, असंच माझा एक संदेश आहे.
तुम्हाला कसं माहीत झालं डॉक्टर शेख इमाम साहेब नाशिकमध्ये आले?
ते बडोकले बडगुजर, महेश बडगुजर सरांनी आम्हाला कळवलं.
ते ह्यांच्याबद्दल काय सांगणार?
त्यांनी म्हणजे सगळ्यात चांगला प्रश्न आम्हाला आजपर्यंत असं कोणी पाठवलं नव्हता की तुम्ही या आणि असं दाखवा डॉक्टरांना. आणि मला विश्वास नव्हता, नाही अजिबात नव्हता.
मग तुम्हाला जे सांगितलं ना किंवा मेसेज पाठवण्याचा विश्वास नव्हतं,
पण आम्ही म्हटलं जाऊन बघू, एवढं केलं तर हे एक करून बघू आपण.
म्हणजे ज्या लोकांना घरी बघून बसून हे लोक व्हिडिओ बघायला तुम्हाला, त्यांना पण 100% विश्वास नसावा, पण त्यांनी येऊन बघावा, कमीत कमी बघावा आणि वेदनापासून तुमच्यासारखं मुक्त होऊन जावा.
हो हो. 100 बघावं बघावं, नक्की बघावा तरी काय मुक्त व्हावं, मुक्त व्हावं. हो.
वा वा, ग्रेट.
आमच्या वेदनामुक्ती केंद्रामध्ये आयुष प्रमाणित औषध आहेत, GMP qualified आहेत आणि 100% नॅचरल आहे. त्याचा कसलाही साईड इफेक्ट नाही. जसं की आपण मार्केटमध्ये भरपूर ॲलोपॅथी, होमिओपॅथीचे औषध खात आहोत, त्याच्यानं भरपूर साईड इफेक्ट होले. तर ते साईड इफेक्ट आमच्या औषधमध्ये कोणताही कसलाही प्रकारचा साईड इफेक्ट नाही. आयुष आमचं आयुष प्रमाणित GMP qualified आणि 100% नॅचरल आहे. त्याच्यामध्ये शुगरचं आहे, शुगर आमच्याकडे 15 दिवसामध्ये कंट्रोलला येते आणि एका वर्षामध्ये पूर्ण शुगर नील होते. त्याच्यानंतर पाईल्स आहे, पाईल्स आमच्याकडे 2 दिवसामध्ये जे रक्त ब्लेडिंग जे जाते ते 2 दिवसामध्ये फक्त ब्लेडिंग बंद होते आणि जी आग होते ते आग 2 दिवसामध्ये बंद होते. आणि कोंब वगैरे जी गाठ वगैरे आहे, जसे की 10 जरी ऑपरेशन केले तर ते सक्सेस होत नाही. आणि आमच्याकडे भरपूर असे काही पेशंट पण आलेले आहेत की 10-10 वर्ष वेदनाग्रस्त होते पाईलच्या आणि ते ऑपरेशन सुद्धा केले 10 वर्षानं तरी ते सक्सेस झाले नाही. तर आमच्या औषधनं एक 3 दिवसामध्ये त्यांचा जी गाठ आहे, जी त्यांची गाठ आहे जी जी जसं की आपण कोंब म्हणतो त्याला, ते 1-1.5 महिन्यामध्ये पूर्ण ते कोंब वगैरे झडून जाते. त्याच्यानंतर आता हे शुगरचं आहे, हे शुगर आमच्याकडे 15 दिवसामध्ये कंट्रोल आहे ते आणि एका वर्षामध्ये पूर्ण शुगर नील होते. त्याच्यानंतर शुगर शिलाजीत वगैरे आहे, सेक्सुअल प्रॉब्लेम असू द्या, त्या अदर काही प्रॉब्लेम, गुप्तरोग असू द्या, काही प्रॉब्लेम असला तर त्या शिलाजीत आम्ही त्यांच्यासाठी शिलाजीत स्पेशलिस्ट बनविलेला आहे. त्याच्या अदर जे गुडघे, कंबर, मान, पाठ जे दुखते त्यासाठी आम्ही पेनगो हे टॅबलेट बनविलेलं आहे की 10-15 मिनिटामध्ये आम्ही थेरपी करतो, त्या थेरपीनंतर थेरपीमध्ये 10-15 मिनिटामध्ये पूर्ण वेदनाग्रस्त करून टाकतो लोकांना. आणि त्याच्यानंतर हे पेनगो जी औषध आहे ते पेनगो औषध वगैरे देऊन त्यांना पूर्ण लाईफ टाईमसाठी ओके करून टाकतो. जसे की ते पुन्हा त्यांना पेन होऊ नये. जसे की डॉक्टर्स ऑपरेशन वगैरे जे सजेशन देतात ते ऑपरेशनची वेळ येऊ देत नाही आम्ही पेशंटला. त्याच्यानंतर आहे वेट लॉस, की एका महिन्यामध्ये किमान लेडीजचा 4.5-5 किलो वजन कमी होते आणि जेंट्सचा 3.5-4 किलो वजन कमी होते. त्याच्यामध्ये पथ्य नाही, काही नाही.
त्याच्यानंतर हे थायरॉइड हे भरपूर प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आता सध्याच्या सिच्युएशनमध्ये. तर एक थायरॉइडची गोळी एका महिन्यामध्ये आम्ही गॅरंटेड बंद करून टाकतो. आणि हे कोणताही प्रोडक्ट आम्ही आमचं तुम्ही खाल्लं त्याचा कसलाही साईड इफेक्ट नाही. हे थायरॉइडसाठी आहे. त्याच्यानंतर पाईलसाठी आहे. हे भरपूर जसे की वेदनाग्रस्त हे वेदना मुक्ती केंद्रामध्ये तुम्हाला भरपूर जे बिमारी आहे त्यांच्यावर औषध भेटणार.
Bureau report, Latur, NTV news Marathi.